राज्यात रस्ते बांधणीमध्ये सतत भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात, मात्र आता रस्ते बांधणीमधील बनवा बनवीला लगाम बसणार असल्याचं बघायला मिळतंय. कारण रस्ते प्रकल्पांमध्ये राम रस्त्याचे तुकडे पाडून छोटे प्रकल्प म्हणून मंजुरी घ्यायची या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बनवा बनवीला लगाम घालण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर निधी टंचाई लक्षात घेता रस्ते अथवा पुलाच्या नवीन कामांचे प्रस्ताव सादर करताना सर्व प्रकारची पूर्तता करून आणि अत्यावश्यक असेल अशाच प्रकल्पांचे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. राज्यात रस्ते बांधणीमध्ये सतत भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात, मात्र आता रस्ते बांधणीमधील बनवा बनवीला लगाम बसणार असल्याचं बघायला मिळतंय. कारण रस्ते प्रकल्पांमध्ये राम रस्त्याचे तुकडे पाडून छोटे प्रकल्प म्हणून मंजुरी घ्यायची या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बनवा बनवीला लगाम घालण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर निधी टंचाई लक्षात घेता रस्ते अथवा पुलाच्या नवीन कामांचे प्रस्ताव सादर करताना सर्व प्रकारची पूर्तता करून आणि अत्यावश्यक असेल अशाच प्रकल्पांचे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत.